आपल्या गावात डाळ मिल नाही, पिठाची गिरणी नाही, आपणासह सगळेच गावकरी तालुक्याच्या गावाला जाऊन डाळ बनवून आणतात हे लक्षात आल्याने रोशनगाव इथल्या रावसाहेब पांगरे यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून गावात डाळ मिल चालू करण्याचा निर्णय घेतला. बदनापूरच्या महाराष्ट्र बँकेने त्यांना 4.5 लाखांचं अर्थसहाय्य दिलं. पांगरे यांनी मशिनरी आणून डाळ मिल सुरू केली.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया जी आहे ती योजना खूप चांगली आहे आणि त्या योजनेमार्फत मी माझा व्यवसाय व्यवस्थित चालू आहे. तसं मी या शासन सरकारचे आभार मानतो.
आजूबाजूच्या 15-20 गावातील लोक आता त्यांच्याकडे तूर, मूग, उडीद, हरभरा यापासून डाळ बनवून घेण्यासाठी येतात.
आमचा फायदा असा झाला, आम्हाला तालुक्याच्या गावात जायचं काम पडत नाही आणि चांगली डाळ सगळी दळते ती तुरीची, मुगाची, हरभरे जो काही सगळे डाळ बनवून देतात ती एकदम चांगल्यापैकी बनवून देतात आम्हाला आणि नंबर एक बनतात.
या व्यवसायातून त्यांना खर्च वजा जाता निव्वळ 40 ते 45 हजार रुपये महिना उत्पन्न मिळत आहे. या योजनेमुळे व्यवसायाची संधी मिळाल्याने ते पंतप्रधान मोदीजी आणि सरकारचे आभार मानत आहेत. मुंबई दूरदर्शनसाठी अनंत साळी, जालना.